विदर्भ न्यूजची विशेष बातमी. एकाच दिवशी कारंजा लाड परिसरामध्ये दोन अपघात. एक अपघात समृद्धी महामार्गावर तर दुसरा कारंजा यवतमाळ महामार्गावर. दोन वेगवेगळ्या अपघातांमध्ये चार प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती. दिनांक 27 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास MH 04 KL 0621 क्रमांकाची कार नागपूरकडून मुंबईकडे जात असताना लोकेशन क्रमांक 160 कॉरिडॉरवर कार चालकाला झोपेची डुलकी लागल्यामुळे चालकाचे नियंत्रण बिघडल्यामुळे कार डिव्हायडरवरती जाऊन आदळली. या अपघातामध्ये एक महिला प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच लोकेशन 108 समृद्धी महामार्ग पायलट आशिष चव्हाण व डॉक्टर सोहेल खान यांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना कारंजा लाड उपजिल्हा रुग्णालय येथे वैद्यकीय अधिकारी यांनी प्रथमोपचार करून पुढील उपचाराकरिता अमरावती येथे पाठविण्यात आलेले आहे. तर दुसरा अपघात कारंजा यवतमाळ महामार्गावरील सोमठाणा घाटामध्ये झालेला असून या अपघातामध्ये आयशर ट्रक क्रमांक MH 20 EL 3510 हा आयशर ट्रक दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास संभाजीनगरकडून यवतमाळकडे जात असताना सोमठाणा घाटामध्ये सदर ट्रकने 3 चाकी ऑटोला जबर धडक दिली. या धडकेमुळे ऑटोतील 3 प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य रुग्णवाहिकेचे नितीन पाटील व श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले व सर्व जखमींना कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलं. प्रथम उपचारानंतर पुढील उपचाराकरिता अमरावती येथे पाठविण्यात आलेला आहे. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार खंडारे प्रामुख्याने हजर होते. या दोनही अपघाताचा पुढील तपास कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार खंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.